Hello, welcome to my channel. मी सोनाली. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि मी आलेली आहे महाबळेश्वरला. व्ह्यू तर तुम्हाला दिसतच असेल, किती सुंदर अशा सह्याद्रीच्या ह्या डोंगरांच्या रांगा दिसत आहेत. आणि मी इतक्या ठिकाणी फिरायला गेलेली आहे, पण महाबळेश्वरबद्दल एक वेगळीच आपुलकी आहे का कुणास ठाऊक. सध्या तर आम्ही घाटात आहोत. हा घाट नेमका कुठला आहे मला ने एक्झॅक्टली माहीत नाही आहे ॲक्च्युली. आणि मी असं तोंडाला हे कापड बांधलेलं आहे, म्हणजे स्कार्फ बांधलेला आहे, कारण वाऱ्याने भरपूर आपली स्किन पण खराब होते आणि मला पर्सनली हेडेक होतो वारं लागल्यानंतर. त्यामुळे असं स्कार्फ बांधून थोडंसं क्लोज ठेवलेलंच बरं असतं. तर सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे. दिवाळीनंतरच्या ज्या सुट्ट्या होत्या त्याच्यात आम्ही आलेलो आहोत, पण इथे काही जास्त पाऊस वगैरे दिसत नाही, वातावरण थोडं मोकळं दिसतंय. सध्या आम्ही पाचगणीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे आहे साईबाबांचं असं पुतळा दिसला इथे आणि हा आहे पाचगणीचा टेबल पॉईंट. तर टेबल पॉईंटवर जाऊन सगळ्यात आधी आपण बघूयात की इथे काय वेगळं दिसतं. पाचगणीला मी खूप दिवसांपूर्वी आधी येऊन गेले, आत्ता लेटेस्ट खूप दिवसांनी आली खरं तर. तर वातावरण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर मोकळं छान वातावरण होतं, खूप अशी हवा होती. आणि इथे खायला असे तुम्हाला वेगवेगळे स्नॅक्स, फ्रूट्स वगैरे मिळतात, जे की गावाकडची चव म्हणतात ना, इथून सुरू होते. एक गाईड आहेत जे की आम्हाला याबद्दल माहिती देत होते.
हे चार हजार तीनशे ऐंशी सी सी लेवल सी लेवल हे असे टोटल पाच पठार आहेत. सात मध्ये चार पठार आहेत तुम्हाला त्या भागात. सातशे मध्ये चार, एक पाच. गणी गणी हा संस्कृत शब्द आहे. अंग असे पाच म्हणून पाचगणी नाव दिले बरं का. असे पाच पठार असल्यामुळे पाचगणी नाव दिले, टेबल लाईन नाव दिले. ढगासारखं असले म्हणून टेबल लाईन नाव दिलं. ते सूर्य जास्त वाहतात आणि दूर एखादी शाळा आहे. पिक्चर बघितला का तारे जमीन पर गोलेवाले.
इथे खूप सारा वारा आहे, त्यामुळे हवेमुळे माईकमध्ये व्यवस्थित आवाज येत नाही आहे, त्यामुळे मला हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करावा लागणार आहे. आणि मी असं पण बाहेर गेलं की जास्त कम्फर्टेबल नसते बोलण्यासाठी, त्यामुळे मी लिटरली कॅमेऱ्यामध्ये बोलत नाही. तर त्या काकांची ही दुर्बीण होती आणि या दुर्बिणीमधून ते आजूबाजूचे भरपूर असे व्ह्यूज आम्हाला दाखवत होते की कोणत्या पिक्चरची कुठे शूटिंग झालेली आहे, धबधबा, वॉटरफॉल्स, त्याचबरोबर काही काही सीन्स होते, तारे जमीन परमधलं ते बोर्डिंग वगैरे, दबंगची शूटिंग, हे सगळे सीन्स आम्हाला दुर्बिणीद्वारे ते व्यवस्थित दाखवत होते. तर बऱ्यापैकी जे आपण टेबल पॉईंटला जाऊन आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण तर बघतोच, पण त्याचबरोबर काही शूटिंगचे जे काही काही सीन आपल्याला खूप आवडतात, जे बॅकग्राऊंडमध्ये असतात, तर ते इथे कसे शूट होतात हे दाखवत होते. मी मात्र इथलं क्लायमेट एन्जॉय करत होते, कारण मला महाबळेश्वर प्रचंड आवडतं. मला कधीही फिरायला जायचं म्हणलं तर महाबळेश्वर सगळ्यात आधी फर्स्ट लिस्टला असतं. तर आम्ही भरपूर असं व्ह्यूज एन्जॉय करत होतो. मला खरंच महाबळेश्वरचं ते वातावरण खूप छान वाटतं.
आणि त्यानंतर इथे घोड्यासाठी ते म्हणतात, पण आम्ही काही घोडा कॅरी केला नव्हता. आणि ही जी टायगर केव आहे यामध्ये आम्ही पर्सनली चालत जायचं ठरवलं. असं पण इथं घोडा जात नाही, पण ते आपल्याला म्हणतात की इथपर्यंत सोडतो वगैरे. तर आम्ही असं खाली गेलो, याला अशा पायऱ्या आहेत आणि ही बघा ही आहे टायगर केव आणि असा याचा बाहेरून व्ह्यू दिसतो. इथे भरपूर अशी हिरवळ आलेली आहे आणि थोडंसं हलकं फुलकं जे झाडपाला वगैरे आपण बघतो तसं आलेलं आहे. आतमध्ये गेलात तर तुम्हाला खेळणी आणि थोडंसं स्नॅक्स वगैरे पण खायला मिळेल. आणि हा आहे यांचा सिटिंग एरिया. तर सिटिंग एरिया तुम्ही बघू शकता असा वुडनचा आहे, त्याचसोबत आला असे वुडनचेच स्टूल्स आहेत जे बसू शकता तुम्ही इथे. आणि तुम्हाला काही मॅगी वगैरे खायचं असेल तर हलकं फुलकं खाणं इथे मिळतं. आम्ही इथे लगेच काही घेतलं नाही. हे आहे थोडंसं शॉपिंग सेंटर म्हणूयात आपण. इथे मातीची भांडी वगैरे अतिशय सुंदर दिसत होतं हे. मला पर्सनली हे खूप आवडतं. तर हे आम्ही सगळं बघितलं. त्यानंतर हा एक जंगली रस्ता असं म्हणूयात आपण, जो की जातो एका दुसऱ्या केव केवकडे, म्हणजे दुसरी गुहा असेल बहुतेक. आणि आम्ही नंतर या जंगली रस्त्यातून चालायचं ठरवलं होतं. तर हे बघा, शौर्य मस्त एन्जॉय करत करत चालत होता. असं चालायचं खूप कंटाळा आहे त्याला, पण असं काही फिरायला गेलं की मग त्याचा उल्हास वेगळाच असतो. तर मग आम्ही बराच वेळ चालत चालत साधारण पंधरा ते वीस मिनिटाचा हा लाँग रोड आहे जो की तुम्हाला दुसऱ्या केवकडे घेऊन जातो. आणि आम्ही तिथे पोचलो. तिथे फसल्यावर बघितलं तर त्या केवचं जे निसर्गरम्य वातावरण होतं ना, अप्रतिम होतं. खूप सुंदर दिसत होता इथला व्ह्यू. आणि हे आहे त्यांचं कॅन्टीन. शौर्याला मग मॅगी खायचा मूड झाला होता, त्यामुळे आम्ही मॅगी ऑर्डर केली. पण मॅगी जशी आली ती डोंगरातली हिरवळ आणि तिथलं ते क्लायमेट आणि ती गरम गरम मॅगी म्हणजे वाफा निघत होत्या त्यातून. तर शौर्यसंग आम्ही पण थोडी थोडी एन्जॉय केली. तसं तर घरी मॅगी कितीही वेळा करा, खाऊ वाटत नाही, घरी असून खाऊ वाटत नाही, पण इथे खायला वेगळीच मजा येत होती. तर त्याने खाल्ली, त्याच्याबरोबर आम्हीसुद्धा खाल्ली. खरंच इथं काय माहिती काय टेस्ट बड्स अगदी ॲक्टिवेट झाल्यासारखं फील होत होतं. आम्ही मस्त मॅगी खाल्ली. त्यानंतर छान छान इथे फोटो काढले. फोटो काढण्यासाठी ही अतिशय सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर तुमचे फोटो व्हिडिओ इथे खूप छान येतात. क्लायमेट खूप मस्त होतं, खूप मस्त. मला पर्सनली महाबळेश्वरचं क्लायमेट आधीच खूप आवडतं, त्यात असा व्ह्यू वगैरे असेल तर मग तर काय मजाच येते. फोटो व्हिडिओ अतिशय छान येतात. मिस्टरांचं चाललं होतं फोटोशूट आणि सगळं झाल्याच्यानंतर आम्ही आता परत निघालो होतो. परत निघाल्यावर इथला जो गुफाचा रस्ता होता त्या रस्त्यावरून आम्ही आतमध्ये जात होतो की हा रस्ता डायरेक्टली बाहेर निघतो असं त्यांनी सांगितलं, पण खूप भयानक होता, खूप अंधार होता. त्यामुळे आम्ही पुन्हा यू टर्न घेतला आणि मी म्हणले की नाही नाही रिस्की आहे, आपण बॅक जाऊयात. त्यानंतर आम्ही वरती आलो तर शॉकिंग होतं. वरती आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता सगळं मैदान अगदी रिकामं झालंय. टेबल पॉईंटवर कुणीच नव्हतं, पाऊस येत होता आणि आमची हालत पावसात भिजून काहीशी अशी झाली होती. चला तर मग पाऊस आल्यामुळे व्लॉगचं इथेच मला एंड करावं लागणार आहे. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. पुढचे व्लॉग बघत राहा.